नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या सगळ्या कोर्सेसच्या प्रवेश प्रक्रियेबद्दल विद्यार्थी व पालकांना अप टू डेट माहिती प्रोव्हाइड केली जाते. त्यामुळं पहिल्यांदा जर आपण हे यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करायचा आहे, तो म्हणजे PCM ग्रुपच्या जे विद्यार्थी होते त्यांच्या संदर्भाने. म्हणजे भविष्यामध्ये ज्यांचं इंजिनिअरिंगचं स्वप्न आहे अशा मुलांनी 17 एप्रिलपासनं 27 एप्रिलच्या दरम्यान जी इथे परीक्षा दिलेली होती स्लॉटनुसार, मॉर्निंग शिफ्ट असेल किंवा आफ्टरनून शिफ्ट असेल त्या त्या वेळेमध्ये, परंतु CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर एक महत्त्वाची नोटीस जी ती जाहीर झालेली आहे. अर्थात नोटीस 30 एप्रिललाच पब्लिश झाली आहे. नोटीसमध्ये काही सूचना दिलेल्या आहेत, त्या म्हणजे 27 एप्रिलला जी परीक्षा झाली होती त्या संदर्भाने. नेमकी नोटीस काय आहे ती थोडक्यात वाचून दाखवतो आणि मग किती मुलं साधारण या संदर्भानं, किती मुलांच्या संदर्भाने ही नोटीस महत्त्वाची तेही तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर नोटीस अशी आहे की दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी घेण्यात आलेल्या MHT CET 2025 PCM ग्रुपच्या फेर परीक्षेबाबत. थोडक्यात 27 एप्रिलला जी परीक्षा झाली होती त्या दिवशी फक्त मॉर्निंग सेशनमध्ये मला वाटतं पेपर होता, त्या दिवशी परीक्षा दिलेल्या मुलांच्या संदर्भाने ही नोटीस आहे. नोटीसचा जो ओव्हरऑल जो सार आहे किंवा जे मॉरल ऑफ the story आपण म्हणूया ती अशी आहे की 27 तारखेला ज्या मुलांनी परीक्षा दिली अशा सर्व विद्यार्थ्यांना PCM ग्रुपच्या संदर्भाने अशा सर्व विद्यार्थ्यांना परत एकदा परीक्षा द्यावी लागणार आहे. नेमकं काय म्हटलंय, 27 एप्रिल 2025 रोजी सकाळच्या सत्रात घेण्यात आलेली परीक्षा रद्द करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे 27 एप्रिल 2025 रोजी सकाळच्या सत्रात परीक्षा दिलेल्या अशा परीक्षार्थींकरिता सर्व उमेदवारांची फेरपरीक्षा दिनांक 5 मे 2025 रोजी घेण्यात येणार आहे. म्हणजे 27 एप्रिलला ज्यांनी परीक्षा दिली, PCM ग्रुपची एक्झाम होती, ती परीक्षा जी आहे तर काही तक्रारी आल्यामुळं, क्वेश्चनमध्ये काही त्रुटी असल्यामुळं परत एकदा घेण्यात येणार आहे. 27 तारखेला झालेली परीक्षा रद्द करण्यात आलेली आहे. आता सदर परीक्षेस उपस्थित राहिलेल्या उमेदवारांची यादी या कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. या यादीमध्ये नाव असलेल्या उमेदवारांना फेरपरीक्षा देणे अनिवार्य आहे. एक यादी CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर पब्लिश झालेली आहे. एकूण साधारण 546 पेजेसची यादी आहे आणि 27,837 मुलांना ही परीक्षा परत एकदा द्यावी लागणार आहे. थोडक्यात काय, तर 27 तारखेला जी परीक्षा झाली होती त्या दिवशी साधारण 27,837 मुलांनी सकाळच्या सत्रामध्ये ही परीक्षा दिली, परंतु परीक्षेमध्ये काही क्वेश्चन्सच्या बाबतीत ऑब्जेक्शन्स आल्यामुळे, कंप्लेंट आल्यामुळे ही परीक्षा जी आहे ती 27 तारखेच्या सकाळच्या सेशनची रद्द झालेली आहे आणि आता 5 तारखेला या मुलांना परीक्षा द्यावी लागेल. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुम्हाला ऑफिशियल पोर्टलला व्हिजिट करावं लागेल. हे जे 27,837 मुलं आहेत यांनी 27 तारखेला परीक्षा दिली होती सकाळच्या सत्रामध्ये. तुम्ही पण जर 27 तारखेला सकाळच्या सत्रात परीक्षा दिली असेल तर परत एकदा तुम्हाला परीक्षा द्यावी लागेल. फक्त आपल्याला या लिस्टमध्ये आपलं नाव आहे का हे कन्फर्म करावं लागेल आणि परत एकदा ॲडमिट कार्ड डाउनलोड करून तुम्हाला ही परीक्षा द्यावी लागेल. इतर दिवशी ज्या झालेल्या परीक्षा आहेत त्या परीक्षेचा आणि या व्हिडिओचा किंवा या सूचनेचा काहीही संबंध नाही आहे, कारण अगदी 17 तारखेपासून टप्प्याटप्प्याने ही परीक्षा मुलांची घेण्यात आलेली होती. बऱ्याचदा काय होतं की ही सूचना फक्त 27 तारखेला परीक्षा दिलेल्या मुलांच्या संदर्भाने आहे, इतर मुलांनी या संदर्भात कुठलंही टेन्शन किंवा काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. आता 5 मेला ही परीक्षा होईल अशा पद्धतीची सूचना ऑलरेडी आहे, तर याचं हॉल तिकीट वगैरे कधी उपलब्ध होईल या संदर्भामध्ये जे तर अजून आपल्याला जे तर गाईडलाईन आलेली नाही आहे, परंतु सूचनेमध्ये ऑलरेडी दिलेलं आहे सदर फेर परीक्षेचे प्रवेशपत्र उमेदवारांना त्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून दिले जाईल. विद्यार्थ्यांनी अधिकृत माहितीसाठी संकेतस्थळाला वारंवार व्हिजिट करत राहावं अशा पद्धतीची ही सूचना आहे. सो सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे 27 तारखेला ज्या मुलांनी PCM ग्रुपची परीक्षा दिली असेल सकाळच्या सत्रात, अशा मुलांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी आपल्या मित्रपरिवारापैकी कुणीही PCMची यावर्षी सीट दिली असेल, नेमकी कोणत्या दिवशी दिली हे आपल्याला माहिती नसेल तर त्या विद्यार्थ्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्याला जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा, तुम्हाला मी त्या ठिकाणी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. हा व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.